नमस्कार, कसे आहात सगळे? माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. असं म्हटलं जातं की या देशामध्ये दोन देश वसतात, एक आहे इंडिया, एक आहे भारत. तर मी आज असा एक व्हिडिओ घेऊन येते की इंडियातल्या पालकांना कल्पना यावी की भा ग्रामीण भागातली लहान मुलं कशा पद्धतीनं शिकतायत. तर मी आज अंगणवाडीला भेट द्यायला चालली आहे. अंगणवाडीच्या शेजारून चालले होते आणि तिथं लहान मुलांचा किलबिलाट ऐकला आणि त्यांची प्रार्थना ऐकली आणि अतिशय मोह झाला की आज जाऊन त्याला भेट द्यावी. एकोणीसशे पंच्याहत्तरपासून भारतीय सरकारने हा उपक्रम चालू केलेला आहे, जिथे लहान मुलांना पोषण आहार दिला जातो, विविध उपक्रम छोटे छोटे राबवले जातात आणि बेसिक गोष्टींचं शिक्षण द्यायचा प्रयत्न केलेला असतो. अतिशय सुंदर हसत खेळत बागडत ही मुलं त्यांचं आयुष्य असतंय. बालविश्व तर वा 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 वा. तर सगळ्याच लहान मुलांना त्यांचं बालपण असं आनंदाचं आणि सुरक्षित लाभू देत अशी शुभेच्छा व्यक्त करते आणि एकच म्हणू इच्छिते, प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. पाहूया एक अंगणवाडी. स्वच्छ निळं आकाश, हिरवागार शांत परिसर, प्रशस्त जागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेडेगावामध्ये असणारं शाळाच्या आजूबाजूचं हे चित्र आपण पाहतोय. विद्या मंदिर आणि अंगणवाडी कानोली. मुले ही देवाघरची फुले.
चड्डी घालतो, थांब. चड्डी घालतो.
<laughs>
वन्न.
दिसती आम्हाला.
हे प्रभुराया,
हे प्रभुराया,
शरण मी पाया,
चरण पाया,
हात जोडूनी नमन तुला,
हात जोडूनी नमन तुला,
हात जोडूनी नमन तुला.
हात जोडूनी नमन तुला.
पान फुलांचे
पान फुलांचे
किती मजेचे,
किती मजेचे,
रंग मिळाले कसे तुला,
रंग मिळाले कसे तुला,
रंग मिळाले कसे तुला.
रंग मिळाले कसे तुला.
हे प्रभुराया,
हे प्रभुराया,
शरण मी पाया,
शरण मी पाया,
हात जोडूनी नमन तुला,
हात जोडूनी नमन तुला,
हात जोडूनी नमन तुला.
हात जोडूनी नमन तुला.
तू जगपालक
तू जगपालक,
आम्ही बालक,
आम्ही बालक,
आम्ही बालक,
आम्ही बालक,
शक्ती ज्ञान दे आम्हाला,
शक्ती ज्ञान दे आम्हाला,
शक्ती ज्ञान दे आम्हाला.
शक्ती ज्ञान दे आम्हाला.
हे प्रभुराया,
हे प्रभुराया,
शरण मी पाया,
शरण मी पाया,
हात जोडूनी नमन तुला,
हात जोडूनी नमन तुला,
हात जोडूनी नमन तुला,
हात जोडूनी नमन तुला,
हात जोडूनी नमन तुला.
हात जोडूनी नमन तुला.
झालं? भजन म्हणूया. हाताची घडी घालून उभं राहायचं.
उभा राहायचं. हा, हातात हा, सांग.
हा.
मा
माझे नाव आणि वर्षाच्या बोलले.
हम्म. हम्म.
हा.
माझ्या शाळेची.
माझ्या शाळेचे नाव
हा.
हम्म.
भैरवनाथ अंगणवाडी.
हम्म.
हा.
माझ्या गावाची.
माझ्या गावाचे नाव
हम्म.
कानोली.
कानोली,
हा. तालुका.
तालुका.
तालुका
हा.
हम्म.
जिल्हा कोल्हापूर.
हा, मोठ्यानं बोलायचं. हम्म.
हा, जिल्हा कोल्हापूर. मोठ्यान बोल.
जिल्हा कोल्हापूर,
हम्म.
हा.
देश.
देश भारत,
हा. हा, खंड.
खंड.
खंड आशिया,
हा.
येत अंगणवाडी,
हम्म.
आणि राज्य सांगायचं.
हम्म.
राज्य महाराष्ट्र.
हा, जय हिंद.
हा, जय हिंद.
जय हिंद, जय
हा.
काय सांगणार तुम्ही? काय सांगणार? सांग सांग लवकर.
नाव सांग, नाव सांग.
नाव सांग तुझं. एक दोन. हो, सांग सांग.
एकच दोन, हा, सांग.
एक दोन. हा.
हाताचे एक दोन म्हण.
हा हा म्हण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हम्म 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 हा हा म्हणणार एक दोन सांग ना.
हा सांगा
मोठ्यानं
हा
सांग. हा.
मोठ्यानं.
हम्म
हम्म.
एक, दोन,
हो, सांग सांग मोठ्या इकडे
मोठ्यानं.
इकडे बघू नको.
बघून सांग.
इकडे इकडे बघ की, समोर बघ, तिकडे समोर बघ, भिंतीवर बघ
हा हा सांग.
नाही लिहिलेलं.
समोर. हा
हा एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हम्म शाबास.
बस गौरी
बस. आपलं नाव कोण सांगणार? हा चला तू सांग शौर्य. का रे नाही सांगणार? तू सांग बाळा, तुझं नाव सांग. हा चला
बाबू.
टेबल ठेव.
वर ठेव टेबल.
म्हण मोठ्या.
माझे नाव.
माझे नाव हर्षवर्धन दत्त कांबळे.
हम्म हम्म
माझ्या गावाचे नाव कानोली, तालुका जिल्हा.
हम्म माझ्या शाळेचे नाव.
माझ्या शाळेचे नाव भैरवनाथ अंगणवाडी, तालुका जिल्हा, जिल्हा कोल्हापूर, देश भारत, खंडा शाळेत अंगणवाडी जोई.
हम्म
हा
राज्य महाराष्ट्र राहिले की
देश भारत.
हा
झाले की
राज्य महाराष्ट्र म्हणाले ना का म्हटलं?
हा.
राज्य महाराष्ट्र.
हा हा बसा बसा.
अन्वय तू सांग आता.
गोष्ट सांग.
छान गोष्ट सांग ताणलेल्या कावळ्याची.
हम्म
हा
नमस्कार बालमित्रांनो. हम्म हात जोड.
नमस्कार बालमित्रांनो.
हम्म हम्म
हा
मोठ्या गोष्ट. हा
नमस्कार बालमित्रांनो, मला एक गोष्ट सांगते,
हा
हा
ती शांतपणे ऐकून घ्यावी
हा
अशी मी तुम्हाला
सांग.
अशी मी तुम्हाला विनंती करते.
हम्म हम्म
माझ्या गोष्टीचे नाव आहे चांगला कावला.
हा
हम्म
सांग की.
एक होता कावला, खूप ताण लागली होती.
हा
हम्म
मडक्यात जाऊन बसला.
हा.
हम्म
छोटे छोटे खडे वर दिले, मडकात टाकले.
हम्म हम्म
पाणी वर.
पाणी वरवर आलं. मडक्यातलं पाणी वरवर आलं.
आणि पाणी.
पोटभर पाणी पिलं
पोटभर पाणी पिले,
आणि दूर कर उडून गेला.
भुरकन उडून गेला.
हम्म. किशोरी तू काय सांगतेस? उभी राहा. चल उभी राहा. उठ उठ लवकर. उठ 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 लवकर. हम्म काय सांगणार?
ते राहू दे वर करा.
गाणं म्हण.
गाणं कुठलं तरी म्हण.
दोन होती अंडी. हम्म
दोन होती अंडी, त्यांना लागली थंडी, गार लागली वाजायला.
हम्म
नाचता नाचता
ऍक्शन कर की. हम्म.
नाचता नाचता टक्कर लागली, दोन अंडी फुटून गेली.
हम्म.
आईने केले आमले, मसुलाने केले सारे.
आता तरी म्हण बस काय विचार बघतो.
नुसते हात आली ती दिशा तू काय?
हा. काय सांगणार बाळा? गाणं म्हणणार?
दोन होते.
दुसरं सांग की मग.
हा सांग.
खबडं खबडं गोडोबा.
हा हा सांग.
हम्म, सांग.
खडबक खडबक खडोबा, घोड्या बसले वर
हम्म.
लाडू.
हम्म.
लाडोबा,
हा, लाडोबाचे लाड.
लाडोचे लाड करते कोण?
हम्म.
मावश्या दोन.
आजी आजोबा
आजी आजोबा.
आज आजोबा आजो
मावशा.
आजी आजोबा.
मावशा.
आजोबा.
हा, मावशा दोन.
आजोबा.
मावश्या दोन.
हा.
हा.
अन्वय म्हण गाणं तू.
हा, तू गाणं म्हण आता.
गाणं म्हण. येतंय ना?
कुठलं गाणं येते ते म्हण.
तुला बी ह्याच येते की नाही?
Three three beautiful.
हा.
हॅलो हॅलो मिस्टर बुलटेकर,
मोठ्या
हम्म.
पप्पांचा फोन.
हम्म.
पप्पा पप्पा लवकर या, येताना खाऊ घेऊन या, चॉकलेट बिस्किट काही नको. पाटी पेन्सिल हवी मला, शाळेमध्ये जा, जरा पहिला गिरवी.
लाजायचं नाही.
ते माझे
बाळ माग थोडं माग.
ती आता
मोर मोर
आता काय ते दाखला बिखला काय लागत नाही ना?
मला तिचे तिचे मला
काय बँकेचं पासबुक, आधार कार्डाची झेरॉक्स आणि रेशन कार्डाचा झेरॉक्स.
शिकून दिला.
हे बाबू
ती मुलगी आली.
ती बाबूला आणलेला आहे म्हणजे.
या गाडी खायची आता.
धर.
घेऊया.
हा, हेच बाबू.
ते मागास.
काय झालंय काळं
काय नाही, फोटोच केले बाकी फोटो.
काय जिना कुठला झालाय काळा फोटो?
जिना आमचा आमच्याकडे गमग्यारी जिना पण आहे.
काय नाही, काकींच्याकडे काम करून आले.
मी फोटो ठेवला
गमग्यार घरात आहे.
फोटो यांच्याकडे इथं होता की तुम्ही केल्याचा होय.
होता होय. मला काय माहित आता ह्यांच्या काय तो तेव्हा तरी असेल ना.
ते त्यांच्या बी आठवणीत आहे ते. त्यांच्याकडे बी आहे.
तुझं म्हणजे तुझं म्हणजे की काय बा.
दुसरं झालं.
हा. ते माझं
काय आणलंय कोणी जेवायला?
चपाती भाजी.
सोको पोलिया भारी की.
दे इकडं बाळा. लापशी दे.
हे गौरी रेशन कार्डाचं.
टा.
गेल्यावर.
Bye bye. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.